श्रावण सोमवारच्या पवित्र दिवशी श्रमिक नगर सातपूर येथील महादेव मंदिरातून रामकुंडापर्यंत कावड यात्रा भक्तिभावानं पार पडली. भाजप युवा नेते प्रेम दशरथ पाटील यांच्या नेतृत्वाखाली आयोजित या यात्रेत सकाळी महादेव मंदिरात पूजा अर्चना करून भाविक पायी यात्रेसाठी रवाना झाले. कावडधारी भाविकांनी हर हर महादेवच्या घोषणांनी वातावरण भक्तिमय केलं. यात्रेच्या दरम्यान गंगाजल घेऊन रामकुंडावर पोहोचून भगवान महादेवाची पूजा करण्यात आली. त्यानंतर पुन्हा श्रमिक नगर महादेव मंदिरात परत येऊन महापूजा करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती भाजप जिल्हा अध्यक्ष सुनील केदार, सरचिटणीस नाना शिलेदार, ज्येष्ठ नेते महेश हिरे, मंगला खोटोरे, मनीषा गांगुर्डे, विलास गायकवाड, शीला चव्हाण, प्रवीण जगताप, जयेश वाघ, सोनू कटारे, सुरज शिंदे, प्रवीण पगारे, ऋषिकेश मराठे, अभि जाधव, गौरव कवडे, रवी राणा काकडे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. श्रद्धा, भक्ती आणि उत्साहानं ओतप्रोत भरलेली ही कावड यात्रा परिसरातील भाविकांसाठी आध्यात्मिक समाधान आणि सामाजिक ऐक्याचा सुंदर अनुभव ठरली आहे.
हृदयेश्वर मंडळाच्या वतीने दरवर्षी कावड यात्रेचं आयोजन केलं जातं. दरवर्षी त्र्यंबकेश्वरकडून ही कावड यात्रा निघते, परंतु यावेळेस काही कारणानं त्या ठिकाणी रस्ते बंद असल्यामुळे रामकुंडापासून या कावड यात्रेचा शुभारंभ झाला. अतिशय उत्साहवर्धक वातावरणात दरवर्षी ही कावड यात्रा निघते. आपल्या माजी नगरसेविका हेमलताताई कांडेकर आणि दिनकरराव कांडेकर आणि त्यांचे सर्व सहकारी प्रेम पाटील, महेश भाऊ या सर्वांच्या वतीने, आपले नारायणराव जाधव सर्वांच्या वतीने ही कावड यात्रा निघते. श्रावणात अतिशय चांगलं अशा वातावरणात या कावड यात्रेचा आगमन झालेलं आहे. सर्व नाशिककर बांधवांना या कावड यात्रेच्या निमित्त मी शुभेच्छा देतो. हर हर महादेव.
कुंडावरतून कावड यात्रा सुरू करू म्हणून आज आम्ही कावड यात्रा रामकुंडावरतून आम्ही सुरुवात केली आणि आज रामकुंडावरतून श्रमिक नगर जे महादेव मंदिर आहे तिथे कावड यात्राची सांगता होणार आहे आणि राखी बांधायचा पण कार्यक्रम होणार आहे. त्याच्यामुळे सर्व महिला आणि सर्व आपले बांधव सगळ्यांनी सहभाग घेतला आणि आज श्रमिक नगरमध्ये उद्या सकाळी महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करणार आहे.
जय श्रीराम. दरवर्षीच्या सालाबादाप्रमाणे याही वर्षी आम्ही हा कावड यात्रेचा उत्सव साजरा करत आहोत. दरवर्षी आम्ही त्र्यंबकेश्वर येथे जाऊन ही कावड यात्रा आणायचो. यावेळी त्र्यंबकेश्वर येथे रस्ता बंद असल्यामुळे आम्ही या पवित्र रामकुंड येथील हे पवित्र जल घेऊन ते सोमेश्वर वृद्धेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी जाऊन त्याचा रात्री 12 वाजता अभिषेक करणार आहोत. आणि या कावड यात्रेसाठी आमच्या सर्व श्रमिक नगर भागातील महिला, तरुण, बालक सर्व असं एकत्रित.
जय श्रीराम, हर हर महादेव. आमच्या श्रमिक नगर प्रभागातील माजी नगरसेवका हेमलताताई कांडेकर या सालाबादाप्रमाणे दरवर्षी कावड यात्रा काढतात. मागच्या वर्षी आम्ही त्र्यंबकेश्वरला गेलो होतो. या वर्षी त्यांनी सर्व महिलांनी नियोजन केलं की पवित्र रामकुंड इथून आपण जल न्यायचं आणि आमच्या महादेव मंदिर श्रमिक नगर इथं अभिषेक करायचं. हा त्यांचा उत्सव दरवर्षी खूप छान होतो आणि सर्व महिला त्यांना साथ देतात आणि त्यांच्याबरोबर सर्व मिळून.
प्रमाणे दरवर्षी हेमलताई कांडेकर आणि दिनकर मामा कांडेकर हे दरवर्षी कावड यात्रेचं नियोजन करतात. दरवर्षी ते त्र्यंबकेश्वरला घेऊन जातात. यावर्षी त्यांची सगळ्यांची इच्छा झाली की यावेळेस आपण आपल्या पवनपुत्री गंगेवरती, रामकुंडावरती यावेळेस कावड यात्रा न्यायची. तर कांडेकर आत्यांनी आणि कांडेकर मामांनी आणि सगळ्या श्रमिक नगरच्या वासियांनी आज कावड यात्रेचा मोठ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिले आणि इथून आता पायी श्रमिक नगरला निघणार आहे. मी सगळ्यांना या निमित्ताने शुभेच्छा देतो. याच्या पुढे आम्ही पायी तिथून निघणार आहे.